वाडा तालुक्यातील निचोळे ग्रामपंचायत हद्दीतील श्रीकृष्णा फॉर्म कंपनीकडून रासायनिक प्रक्रियेमधील दुर्गंधीयुक्त पाणी शेतांमध्ये सोडले जात असल्याने स्थानिक शेतकऱ्यांच्या भात शेतीचे मोठे नुकसान झाल्याची घटना समोर आली आहे. या घटनेमुळे परिसरातील शेतकरी वर्गामध्ये संतापाचे वातावरण निर्माण झाले असून त्यांनी प्रशासनाकडे तात्काळ हस्तक्षेप करून कंपनीकडून नुकसान भरपाई देण्याची मागणी केली आहे. स्थानिक शेतकऱ्यांच्या म्हणण्यानुसार कंपनीच्या परिसरातील रासायनिक पाणी शेतांमध्ये मिसळल्याने शेतीची सुपीकता कमी झाली असून पिके वाळण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे यंदाच्या भात हंगामावर गंभीर परिणाम होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. या संदर्भात श्री कृष्णा फॉर्म कंपनीचे व्यवस्थापक सुरेश पष्टे यांनी माहिती देताना सांगितले की कंपनीकडे ईटीपी प्लांट असून सर्व पाणी त्याच प्रक्रियेतून शुद्ध केले जाते. तथापि नजर चुकीने किंवा पाईपलाईन लीकेज झाल्याने काही प्रमाणात पाणी बाहेर गेले असावे. येत्या दोन दिवसात सर्व लीकेज दुरुस्त करून बाहेर पाणी जाणार नाही याची खबरदारी आम्ही घेऊ. तसेच शेतकऱ्यांचे जे काही नुकसान झाले असेल ते शासकीय नियमानुसार कंपनीकडून भरपाई करून दिले जाईल. पुढे कोणत्याही शेतकऱ्याला त्रास होणार नाही ही आमची पहिली भूमिका असेल, अशी माहिती कंपनी व्यवस्थापनाकडून प्राप्त झालेली आहे.
अ, सदर पहिले अ, समजावतो की आपण कुठल्या पद्धतीने पाणी बाहेर सोडत नाही, पण ते जे पाणी कधी नजर चुकीने म्हणा, पाईपलाईन फुटल्याने किंवा पंपात बिघाड झाल्याने या प्रकार घडल्यानेच हा पाणी बाहेर जाण्याचा प्रकार होतो आणि तो पण लगेच आम्ही निदर्शनास लगेच रिपेअर करतो. पण तरी त्यानुसार जर पाणी गेलं असेल आणि तुम्हाला नुकसान झालं असेल ते शासनाच्या नियमाप्रमाणे त्यांना जे पण असेल त्यांचे नुकसान असेल ती नुकसान भरपाई आपण कंपनीतर्फे देऊ आणि आपले शेतकरी आपले आहेत, त्यांना कुठल्याही पद्धतीचा त्रास होणार नाही याची भूमिका नक्की आम्ही मांडू.
सर, आता सध्या आम्ही ज्यावेळी प्रत्यक्ष पाहणी केली तेव्हा कंपनीच्या मागच्या साईडला मोठ्या प्रमाणात पाणी सोडलं जातं असं आम्हाला दिसलं. मग एवढ्या प्रमाणात सोडलं जा जाऊ नये, खरं तर शासनाचे अनेक नियम आहेत तरीही सोडले जाते. याबाबत आपण काय बंदोबस्त करणार का?
नाही, आपल्याकडे ईटीपी प्लांट आहे, आपण पाणी सर्व ईटीपी प्लांटलाच घेतोय, पण तरी नजरअंदाजाने किंवा पाईपलाईन लिकेजने कुठे बाहेर जात असेल तर अगदी त्या लवकर अगदी इथे दोन दिवसामध्येच ते संपूर्ण लिकेज बंद करून पाणी बाहेर जाणार नाही याची शंभर टक्के गॅरंटी मी घेतो. आणि कुठल्याही शेतकऱ्याला त्रास होणार नाही किंवा त्रास होऊ नये ही पहिली भूमिका असेल. आणि आपण पाणी बाहेर जाण्यासाठी आपण कंपनी चालवणार नाही, आपण कंपनीमध्ये जे पण आहे ते आपल्या ईटीपी प्लांटलाच पाणी घेऊ आणि त्याचा प्रोसेस करूनच ते बाहेर काढू, कुठल्याही शेतकऱ्याला त्रास देणार नाही.
दरम्यान प्रशासनाने या घटनेची गंभीर दखल घेऊन पर्यावरण विभाग तसेच महसूल अधिकाऱ्यांकडून सखोल तपासणी करावी आणि शेतकऱ्यांना योग्य ती नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांकडून केली जात आहे.
सांगायची गोष्ट झाली तर मजूर तर त्या आमच्या शेतीमध्ये काम करूच शकत नाही, कारण ते सततचं सांडपाणी, त्यामुळे अंगाला खाज येणं, फोड्या येणं असा प्रकार होत असतो. त्यामुळे शेतीमध्ये मजूर काम करायला तयारच नाही. पण आपली आशा कशी असते का आपल्याला दोन पीक थोडं पीक आलं तर आपला वर्षाचा हे होतंय, त्यासाठी आम्ही हे दोघा दोघा नवरा बायकोनी हालाबल करून ही आमची शेती लावली. परंतु या शेती लावून आमचं अक्षरशः एवढं नुकसान झालं आहे की आम्हाला याच्यातून काहीच उपयोग हो- होऊ शकत नाही. आणि शिवाय भात शेती तर आमची गेलीच, आमचं क- जेवणाचं तर गेलं, पण आमचे गाई वासरं आहेत त्यांना पण आम्ही खाण्याचं काहीच बंदोबस्त करू शकत नाही. आणि ही शेती सगळी आम्ही कर म्हणजे सोसायटीचं कर्ज घेऊन त्याच्यातून आम्ही शेती लावलेली आहे. तुम्हाला माहीतच आहे शेती करण्यासाठी आता किती खर्च येतो. खतं खतं तर आम्ही वापरतच नाही, पण मजुरी समजा ट्रॅक्टर लावा, हे करा ते करा, शेतीला आहेच ना खर्च. त्याच्यासाठी आम्ही हे सोसायटीचं कर्ज घेतो आणि दरवर्षी आम्ही असं लावतो थोडीफार हालाबल करून. पण आता आमचं दोन तीन वर्ष झालं आम्हाला याच्यातून काहीच उत्पन्न मिळत नाही आणि आमचं हे सोसायटीचं कर्ज आमच्या पूर्णपणे अंगावर पडतं. आमची पोरं धंद्या पाण्यासाठी बाहेर जाऊन आम्हाला हे त्यांना पाठवून आमचा इथे काहीच उपयोग होत नाही, कारण आम्ही इथे थोडा काम करू तर त्यांना दोन पैसे तिथे वाचतील, पण त्याचा पण काही उपयोग होत नाही, कारण इथे काहीच आम्हाला उत्पन्न निघत नाही. त्याच्यामुळे आमची सर्व बाजूने कंपनीमुळे नुकसान झाले आहे. याची सरकारने थोडीफार दखल घेऊन आम्हाला न्याय मिळवून द्यावा आणि याच्या पुढे काही असं होणार नाही याची दखल घ्यावी.